कोणताही शुभ प्रसंग असो किंवा सत्यनारायणाची पूजा, हा शिऱ्याचा प्रसाद बनवला जातो. श्रावण महिना सुरू आहे आणि खास करून श्रावण महिन्यामध्ये बरेच जण सत्यनारायणाची पूजा घरी ठेवतात आणि त्यावेळेस हा प्रसादाचा शिरा तयार केला जातो. तर आज आपण एकदम दाणेदार आणि मऊसूत असा प्रसादाचा शिरा घरच्या घरी तयार करणार आहोत. हा प्रसादाचा शिरा मऊसूत आणि दाणेदार होण्यासाठी लागणाऱ्या साहित्यांचं प्रमाण आणि बनवण्याची योग्य पद्धत आपण इथे पाहणार आहोत. दाखवलेल्या साहित्यांचं प्रमाण आणि पद्धत वापरून हा शिरा बनवला तर तोंडातटाकताचशिरा विरघळेल आणि शेवटपर्यंत मऊसूत राहील. शिरा बनवण्यासाठी इथे मी काही तुळशीची पानं घेतलेली आहेत 10 ते 12 आणि एक हळदीचं पान मी तोडून घेतलंय. हळदीच्या पानावर नैवेद्य म्हणून शिरा दाखवायचा किंवा केळीच्या पानावर. मध्यम आकाराची वाटी मी घेतलेली आहे. ह्याच वाटीने मी सगळ्या साहित्यांचं प्रमाण घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी वाटी घेऊ शकता. ज्या वाटीने मी रवा घेणार आहे त्याच वाटीने 1 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध मी मिक्स केलेलं आहे एका पॅनमध्ये. आता हे आपल्याला गरम करायला ठेवून द्यायचं आहे. पाणी आणि दूध मिक्स वापरल्यामुळे आणि ते गरम करून घेतल्यामुळे रव्याचा शिरा एकदम सुटसुटीत तयार होतो. आता एका वाटीमध्ये मी 10 ते 12 केसरचे धागे घेतलेले आहेत, त्यात 3-4 चमचे गरम दूध घातले. आता 5-10 मिनिटसाठी हे बाजूला भिजायला ठेवून देऊया. ज्या वाटीने मी रव्याचं प्रमाण घेणार आहे आणि बाकी दूध आणि पाण्याचं प्रमाण घेतले त्याच वाटीने मी 1 वाटी पूर्ण भरून साजूक तूप घेतलेलं आहे वितळवून. त्यातलंच 2 चमचे तूप एका कढईमध्ये घालायचं आणि तुमच्या आवडीनुसार सुकामेवा हवा तसा इथे घालायचा. तर इथे मी काजू आणि बदामचे मधून असे काप करून घातलेले आहेत, तुम्ही बारीक बारीक काप केले तरीही चालते. बारीक गॅसवरच हे काजू बदाम आपल्याला हलका रंग बदलेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. काजू बदाम चांगले फ्राय झाले की त्यात तुमच्या आवडीनुसार किशमिश घाला. किशमिश घातल्या घातल्याच लगेच ते टम्म असे फुलतात, तेव्हाच आपल्याला हे ड्रायफ्रूट्स काढून घ्यायचे आहेत. किशमिश शेवटलाच घालात कारण ते फ्राय व्हायला जास्त वेळ लागत नाही. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स मी काढून घेतले एका प्लेटमध्ये. आता वाटीमधलं उरलेलं जेवढंही तूप आहे ते सगळं आपण घालूया. सेम वाटीने 1 कप जाड रवा घेतलाय, हा रवा सुद्धा या तुपामध्ये घालूया. सगळे साहित्य घेण्यासाठी एकच वाटीच्या मापाचा वापर करायचा आहे, वेगवेगळा माप घ्यायचा नाही. ज्या वाटीने तुम्ही रवा मोजून घ्याल त्याच वाटीने तुम्हाला तूप, दूध, पाणी घ्यायचं आहे. आता हा रवा छान आपल्याला बारीक गॅसवरच सोनेरी रंगाचा होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. रवा तुम्ही जितकं संयम ठेवून बारीक गॅसवर छान तळून घ्याल तितकं रव्याचा शिरा एकदम सुटसुटीत होईल आणि दाणेदार सुद्धा. गॅस मी बारीकच ठेवलेले आहे. रवा चांगला फ्राय होतोय तोपर्यंत इथे आपण केळी घेऊया. 2 केळी घ्यायची आहेत तुम्हाला आणि पूर्ण पिकलेली केळी घ्या आणि गोड असतील तशी घ्या. तर आता ही केळी आपल्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सोलून असे कापून घ्यायचे. शिरा बनवताना केळी अगोदरच चिरून ठेवू नका, नाहीतर ती काळी पडतात. त्यामुळे रवा जसं फ्राय व्हायला येईल त्यावेळेसच तुम्हाला ही केळी कापून घ्यायची.
रवा जसजसा चांगला भाजला जातो तसतसा तो हलका व्हायला लागतो. तुम्हाला मिक्स करत असताना जाणवेल एकदम हलका हलका रवा वाटायला लागतो त्या वजनाने आणि तूपसुद्धा वर यायला लागतं. तर इथे रंगसुद्धा छान बदललेला आहे, रवा छान फ्राय झालेला आहे. असाच आपल्याला सोनेरी करून घ्यायचा आहे, कारण रवा जितका चांगला भाजला जाईल तितकाच तो चविष्ट शिरा तयार होईल. रवा तुपात चांगला तळून झाल्यानंतर इथे मी शेवटला बारीक चिरलेले केळीचे काप घातले. रव्यामध्ये केळीचे काप चांगले मऊ होऊन एकजीव होईपर्यंत छान परतून घेतले. परफेक्ट असा रवा भाजून झालेला आहे. आता इथे आपण जे दूध आणि पाणी मिक्स करून गरम करून घेतलेलं तेच आपल्याला गरम इथे घालायचं आहे. दूध आणि पाणी चांगलं गरम करून घातलं की शिरा छान सुटसुटीत आणि दाणेदार होतो, त्यामुळे थंड पाणी किंवा दूध घालू नका. एकदा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण देऊन 1 ते 2 मिनिटसाठी वाफेवर हा रवा शिजवून द्यायचा, म्हणजे यातलं दूध पाणी आटू द्यायचं. 1 मिनिट नंतर लगेच हा रवा छान फुलून यातलं सगळं दूध आणि पाणी आटून गेलेलं आहे. आता पुन्हा चांगलं हे एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे गोडीनुसार घालायची साखर. आता ज्या वाटीने आपण रवा, दूध, पाणी मोजून घेतलेलं त्याच वाटीने 1 वाटी साखर घालायची आणि थोडं मिक्स करून घ्यायचे. साखर हळूहळू लगेच विरघळायला लागते, कारण हे रव्याचं मिश्रण गरम आहे. शिरा बनवताना पूर्ण वेळ आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, म्हणजे शिरा चांगला चवदार होतो आणि परफेक्ट सुद्धा होतो. आता जे आपण दुधामध्ये केसर भिजायला घातलेलं ते सुद्धा दुधासकट आपण यात घालूया आणि मिक्स करून घेऊया. पुन्हा आपल्याला झाकण देऊन आता साधारण 1 ते 2 मिनिटसाठी बारीक गॅसवरच वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यात असलेलं साखरेचं पाणीसुद्धा पूर्णपणे आटून जाईल. साधारण 1.5 मिनिट नंतर मी झाकण काढलेलं आहे आणि पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत हा शिरा तयार झालाय आणि छान त्याला तूपसुद्धा सुटलेलं आहे. शिरा पूर्णपणे तयार झालाय. आता फ्लेवरसाठी इथे आपण वेलची पावडर अर्धा छोटा चमचा घालूया आणि तळलेला सुकामेवा आणि तुळशीची 7-8 पानं सुद्धा इथे घालायचे. सत्यनारायणाचा प्रसाद बनवताना तुळशीची पानं घातलीच जातात, कारण ते शुभ मानलं जातं. तर इथे तुळशीची पानं, वेलची पूड आणि तळलेला कुरकुरीत सुकामेवा आपल्याला शेवटला घालायचा आहे. घातलेले सर्व पदार्थ मिक्स करून घ्यायचे आणि मस्त आपला असा सुटसुटीत दाणेदार मऊसूत असा प्रसादाचा शिरा इथे तयार झालेला आहे. देवाला नैवेद्य दाखवताना सर्वात अगोदर तुम्हाला अशा पद्धतीने केळीच्या पानावर किंवा हळदीच्या पानावर हा शिरा काढून घ्यायचा आहे. शिऱ्याच्या वरून मी काही तळलेले ड्रायफ्रूट्स घातले आणि तुळशीचं पान ठेवलं. अशा पद्धतीने शेवटपर्यंत मऊ लुसलुशीत आणि दाणेदार राहणारा प्रसादाचा शिरा म्हणजेच नैवेद्याचा शिरा इथे तयार झालेला आहे. श्रावण महिन्यात घरी सत्यनारायणाची पूजा असेल किंवा कोणतीही पूजा असेल तर तुम्ही हा प्रसादाचा शिरा तयार करू शकता. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.